जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तोलावापाडा येथे पाण्याची सुविधा करा. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तोलावापाडा आणि छोटा तोलावापाडा गावात मध्यस्थळी मंजूर झालेली जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधकाम करा. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तोलवापाडा गावात अंगणवाडी सुरू करा. रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सर्व समस्या सोडवण्यासाठी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शिक्षण, बांधकाम, पाणीपुरवठा अशा सर्व विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना आपल्या दालनात बोलवलं आणि तात्काळ समस्या सोडवण्यासाठी निर्देश दिले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिला वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्या वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालूसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी 40पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तोलवापाडा आणि छोटा तोलवापाडा हे पाडे गाव ग्रामपंचायत पिंपळखुटा अंतर्गत येते. या गावात एकूण लोकसंख्या 3500 पेक्षा अधिक आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिंपळखुटा मोठा तोलापावडा आणि छोटा तोलापावडा सारख्या गावातील बालकांना शिक्षणासाठी अद्याप शाळेची इमारत बांधण्यात आली नाही. रतवाई नदीवरून जीवघेणा प्रवास करून पिंपळखुटा येथील विद्यार्थी शिक्षणासाठी शाळेत जातात. म्हणून पिंपळखुटा मोठा तोलवापाडा आणि छोटा तोलावापाडा या गावात मध्यस्थळी तात्काळ जिल्हा परिषद शाळेची इमारत सुरू करण्यात यावी. या मोठ्या तोलावापाडा गावात एकूण 66 कुटुंब राहतात. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिंपळखुटा मोठा तोलवापाडा सारख्या गावातील बालकांना शिक्षणासाठी साधी अंगणवाडी नाही. त्यामुळे बालके शिक्षणापासून तसेच पोषक आहार आणि सरकारी योजनांपासून वंचित आहे. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा तोलवापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. डोंगर दऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावं लागतंय. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन राबवण्यात आहे. पिंपळखुटा मोठा तोलवापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे, पाणी मात्र पोहोचलंच नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.